Pooja Khedkar प्रकरणानंतर बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित झालाय. हे प्रमाणपत्र मिळवून सरकारी नोकऱ्या ज्यांनी मिळवल्यात अशा सगळ्याच खात्यांकडे सध्या वेगवेगळ्या तक्रारी यायला सुरुवात झाली आहे. अशातच पुणे जिल्हा परिषदेकडे काही तक्रारी आल्यानंतर असे प्रमाणपत्र देऊन ज्यांची नियुक्ती झालेली आहे अशा शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची आता तपासणी सुरू झाली आहे. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS Pooja खेडकरच्या प्रकरणात कारवाई सुरू झाल्यानंतर इतर सर्व शासकीय नोकऱ्या मिळवताना दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्रावर अनेक ठिकाणी खरं तर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलंय. तशा तक्रारी पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला सुद्धा प्राप्त झाल्यात आणि आता दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन नोकरीत रुजू झालेल्या शिक्षकांची माहितीच शिक्षण विभागानं संकलित करण्याचे आदेश दिलेत. तशा तक्रारी व्हॉट्सअपद्वारे प्राप्त झाल्याचं पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामध्ये जवळजवळ 11,000 पदं शिक्षकांची मंजूर आहेत आणि याच्यामध्ये जे दिव्यांग शिक्षक कर्मचारी काम करतात त्यांना बदलीमध्ये प्राधान्य असतं, निवडणुकीच्या कामातून सूट मिळते, व्यवसाय करातून वजावट मिळते, पदोन्नतीमध्ये पण त्यांना लाभ दिला जातो. पण हे सगळं करत असताना कधी कधी काही शिक्षक वर्गातून, ग्रामस्थाच्या माध्यमातून की व्हॉट्सअपच्या द्वारे, फोनद्वारे तक्रार केली जाते की बरेच शिक्षकांकडं ही बोगस प्रमाणपत्र आहे किंवा खोटी त्यांनी जोडलेली आहेत आणि मग त्याची शहानिशा करणं किंवा एकूण डाटा संकलित करणं याच्यासाठी आम्ही सर्व गट शिक्षणाधिकारी यांना सूचना देऊन दिव्यांगाची प्रमाणपत्र आम्ही संकलित करत आहोत.
याची काही छाननी होणार आहे का किंवा हे सर्टिफिकेट तपासायची नेमकी प्रक्रिया काय असेल तुमची?
नाही, आता सुरुवातीला आम्ही सगळं दिव्यांग आणि त्यांची प्रमाणपत्र संकलित करत आहोत. मग त्याला ती प्रमाणपत्र जिल्हा रुग्णालयाने दिलेली आहेत का, ग्रामीण रुग्णालयाने दिली आहेत का, त्याला UDID number आहे का, ऑफलाईन आहे का, ऑनलाईन आहे का, याची प्राथमिक तपासणी त्याच्यामध्ये केलं जाईल. आणि ज्याच्यामध्ये तक्रार आहे किंवा ज्याच्यामध्ये आमच्या वैद्यकीय अधिकारी आहे जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत, त्यांच्याकडून प्राथमिक त्याच्यामध्ये त्याची तपासणी केली जाईल आणि त्याच्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल.
बोगस दिव्यांग प्रमाणपत्र आणि बोगस क्रीडा प्रकाराचं प्रमाणपत्र मिळवून सरकारी नोकऱ्या मिळवणाऱ्यांचं प्रमाण मोठं असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. शिक्षण विभागानं सुरू केलेल्या या कारवाईनं आता बोगस प्रमाणपत्र दिलेल्या शिक्षकांना दणका बसणार हे मात्र नक्की. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.